सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एम I D C Akkalkot रोडवर महानगरपालिकेच्या बसच्या धडकेत चाळीस वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. देवीदास लिंगया दासरी, राहणार Vinayak Nagar M I D C असे मयत व्यक्तीचे नाव आहे. सोलापूर शहरातील अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. देवीदास दासरी हे एम I D C येथे काम करून दुचाकीवरून घरी परतत होते. विनायक नगराजवळ महानगरपालिका बस क्रमांक एम एच तेरा बी शहाण्णव ऐंशीने त्यांना जोरदार धडक दिली. बेशुद्ध अवस्थेत त्यांना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वी डॉक्टरांनी मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलला गर्दी केली. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून मयत देवीदास यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे.
मी अनिल कोंडूर, शिवसेना शहर संघटक, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज साधारण पावणे सहा ते सहा दरम्यान सायंकाळी विनायकनगर ते आपल्या विजयनगरच्या रस्त्याला आज एक दुर्दैवी दुःखद घटना, अपघाती निधन आमच्या भागातील देवीदास दासरी यांचा दुर्दैवी अंत त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला, मूळ रस्त्याच्या रस्त्याला दुर्दैवी अंत झालेला आहे, अपघाती निधन झालेलं आहे. परिवहन डेपोचा बस कर्मचाऱ्यांना हा ॲक्सिडेंट घडवून आणला आणि बसमध्ये विद्यार्थी वाहतूक करत असताना बसमध्ये सीटांच्या जागेवर जेवढे विद्यार्थी असायला पाहिजे त्याच्यापेक्षा डबल टिबल पूर्ण बसमध्ये विद्यार्थी कोंबून तो बस ड्रायव्हरनं वाहतूक करत होता. बसचा बॅलन्स त्याच्या हातात राहिला नाही. दुर्दैवाने देवीदास दासरी यांचा दुःखद निधन झालेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर संबंधित रस्ता पूर्णपणे खोदकामासाठी आणि आपल्या ड्रेनेज कामांच्या खोदकामासाठी पूर्ण रस्ता पूर्ण खडखडून टाकून करून टाकलेला आहे आणि पूर्ण रस्ता खड्डे असल्यामुळे मक्तेदारांना काम सुरुवात करून बरेच दिवस झाले, आता कित्येक महिने होत आहेत, पण मक्तेदाराच्या चुकीच्या पद्धतीने आज ह्या बळी गेलेला आहे. केवळ मक्तेदारांच्या, जो कोणी मक्तेदार आहे त्या रस्त्याचा ड्रेनेज कामांसाठी तो रस्ता खोदला गेला. जवळपास सात ते आठ महिने झाले पूर्ण खड्डा खोदलेला आहे आणि त्याच्यानंतर कुठलंही प्रिमिक्सर हो आणि रस्ता डांबरीकरण न करता तसंच ठेवल्यामुळे रस्त्यांचा पूर्ण खड्डा पूर्ण असल्या पर्ण प परिस्थितीमुळं पूर्णपणे जाण्याची मुश्किल झालेली आहे. आज पूर्व भागातील कामगारांचा येण्या जाण्याचा रस्ता तोच आहे नवीन घरकुलसाठी. असं भयभीत जाणारा रस्ता, रस्त्यावरून जाणारे कामगार आज अशा परिस्थितीने मृत्युमुखी पडत आहेत. याला कारणीभूत पर संबंधित प्रशासन आणि परिवहन सेवेतील असलेला कर्मचारी, परिवहन बस डेपो आणि त्या ठिकाणी असलेला रस्ता पूर्णपणे कॉन्ट्रॅक्टरने खोदून ठेवल्यामुळे आणि व्यवस्थित रस्ता नसल्यामुळे तो पूर्ण आज अधोगतीला आलेले रस्ता आहे. त्यामुळं असं कामगारांचा मृत्यू होत आहेत. याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. सांगितलं की
योग्य तो नाही का?
आज सायंकाळी पावणे सहा ते सहा दरम्यान देवीदास दासरी नामक आमच्या भागातील व्यक्ती कामगार कामावरून घरी जात असताना सिटी बस डेपोच्या बसखाली पुढच्या चाकाखाली येऊन मृत्युमुखी झालेला आहे. बस पूर्णपणे डोक्यावरून चिरडून त्यांचा दुर्दैवी अंत त्या ठिकाणी झालेला आहे.
ते काय काम करत होते?
शिलाई काम करत होता, मजुरी काम करत होता. एकदम गरीब परिस्थिती असलेला सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे देवदास दासरी. दुर्दैवानं त्यांच्या कुटुंबामागे कोणी नाही आहे. मागील तीन महिन्यापूर्वीसुद्धा त्यांच्या आईचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या घरात एक मुलगा आणि बायको एवढंच त्यांचं कुटुंब आहे आणि दुर्दैवानं आता वडील गेल्यामुळं मुलगासुद्धा आता पोरका झालेला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.